नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एकाच उड्डाणात एकशे चार उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा इस्रोचा जागतिक विक्रम. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह सर्व स्तरातून इस्रोच्या शास्त्रज्ञांवर अभिनंदनाचा वर्षाव. तामिळनाडूमध्ये शशिकला आणि पन्नीरसेल्वम या दोन्ही गटांकडून सत्ता स्थापनेचे दावे. पोलिसांना शरण येण्यासाठी शशिकला बेंगळुरुकडे रवाना. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात. उत्तराखंडमध्येही एकोणसत्तर जागांसाठी आज मतदान. भारतातल्या सर्वात मोठ्या एरोस्पेस शोला बंगळुरू इथं प्रारंभ. अनेक जागतिक कंपन्याही सहभागी. नियोजनबद्ध विकासासाठी भाजपा प्रयत्नशील, विरोधकांचे आरोप बिनबुडाचे, मुख्यमंत्री. लोकांना भूलथापा देण्यापलीकडे भाजपानं दुसरं काही केलं नाही, उद्धव ठाकरे यांचा प्रहार. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं मतभेद कधीही चव्हाट्यावर आणले नाहीत, शरद पवार यांची टीका. पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी उद्या पहिल्या टप्प्यातलं मतदान. वर्धा जिल्ह्यात नाकाबंदी तपासणी दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांनी जप्त केले कारमधून एक कोटी रुपये. आणि अहमदनगर इथं दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये विषारी दारूच्या बळींची संख्या पोहोचली सहावर. चार जण अत्यवस्थ, इतर सात जण रुग्णालयात दाखल. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं आज अंतराळ विज्ञान क्षेत्रात नवा इतिहास घडवला. इस्रोनं एकाच वेळी तब्बल एकशे चार उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण करून आपल्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला. याबरोबरच सर्वात जास्त उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा जागतिक विक्रमही नोंदवला. त्याआधी दोन हजार चौदामध्ये रशियानं सर्वाधिक सदतीस उपग्रहांचं प्रक्षेपण केलं होतं. आज सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हे उपग्रह वाहून नेणाऱ्या P S L V C thirty seven या उपग्रह प्रक्षेपकानं श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन प्रक्षेपण तळावरून उड्डाण केलं. उड्डाणानंतर एकामागून एक असे चार टप्पे ओलांडत या प्रक्षेपकानं सर्वच्या सर्व उपग्रहांना त्यांच्या नियोजित कक्षात सोडलं. P S L V C thirty seven या उपग्रह प्रक्षेपकाचं हे सलग एकोणचाळीसावं यशस्वी उड्डाण होतं.
P S L V C thirty-seven has put in the Cartosat two series satellite, and all the remaining hundred and three satellites have been successfully put into the orbit by this launch vehicle. My hearty congratulations to the entire ISRO team for the wonderful job they have done. Just now, Prime Minister has conveyed his congratulations to the entire ISRO team for the wonderful job they have done, and he has said, keep it up.
इसमें जो मिरर सपोर्टिंग स्ट्रक्चर ये पहली बार थ्री डी प्रिंटेड स्ट्रक्चर गई है और और ये बराबर परफॉर्म करेगी, ये मेरे भरोसा है. और नैनोसैट पे जो हमारा जो तीन पेलोड है उसमें एक जो पेलोड वो मेजर करेगी दिन का सूर्य का किरण का डायरेक्शन का साथ ब्राइटनेस कैसे बदलते हैं डिफरेंट ऑब्जेक्ट की. ये हमारा अभी हम लोग जो प्रोडक्ट दे रहे हैं वन प्रोडक्ट मल्टीपल सैटेलाइट, हम इसको करेक्ट करने में ये बहुत मदद करेगी. दूसरा चीज है ओरिगामी सैटेलाइट. ना आप लोग जानते हैं ओरिगामी जो पेपर को फोल्ड करके हम जैसे को पंछी बनाते हैं, नौका बनाते हैं ऐसे, बट इस बार ये ओरिगामी सैटेलाइट पे हम लेंस को फोल्ड किए तो लेंस जगह बहुत कम लेगी और ये नई तकनीकी है और ये हम पहली बार डेमोन्स्ट्रेट करने जा रहे हैं. और दूसरा चीज है पी एस एल वी में हम लोगों ने I R S का I R N S S नाभिक का रिसीवर लगाया है.
या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. काँग्रेसच्या अध्यक्ष सोनिया गांधी यांनीही इस्रोचं अभिनंदन केलं आहे. भारताच्या सर्वात मोठ्या एरोस्पेस शोमध्ये मोठ्या जागतिक कंपन्यांनी आपल्या विमानांच्या क्षमतेचं प्रात्यक्षिक सादर केलंय. संरक्षण मंत्रालयातर्फे बंगळुरू इथं शक्ती आणि तंत्रज्ञानाचं उत्कृष्ट प्रदर्शन असलेल्या एरो इंडिया दोन हजार सतराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शोमध्ये दोनशे सत्तर भारतीय आणि दोनशे एकोणऐंशी विदेशी कंपन्यांचा सहभाग आहे. राफेल हे विमान या शोचं प्रमुख आकर्षण ठरलं. भारतानं या अगोदरच फ्रान्सकडून छत्तीस राफेल विमानांची खरेदी केली आहे. कालपासून सुरू झालेला हा एरो शो अठरा फेब्रुवारीपर्यंत सुरू राहील.
ऊर्जेचा आणि आपल्या जीवनाचा खूप जवळचा संबंध आहे. मात्र जीवाश्म इंधनं संपुष्टात येत असल्यानं तसंच या इंधनाच्या ज्वलनातून ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्या निर्माण होत असल्यानं ऊर्जा निर्मितीसाठी अणुशक्तीला पर्याय नाही, असं मत अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केलं आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीच्या राष्ट्रीय विज्ञान दिनाचं औचित्य साधत मुंबईच्या आकाशवाणी सभागृहात सायन्स कॉर्नर या कार्यक्रमात ते बोलत होते. देशात सौर ऊर्जा मुबलक आहे, पण तिच्या वापरावर मर्यादा असल्यानं अणुऊर्जा हा एक महत्त्वाचा पर्याय ठरू शकतो, असं ते म्हणाले. विज्ञानाच्या पलीकडे अनेक गोष्टी आहेत. कुठलंही विज्ञान पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे. श्रद्धा असणं चांगलं, पण अंधश्रद्धेला थारा देऊ नका. प्रत्येक गोष्ट तपासून पहा आणि जास्तीत जास्त तरुणांनी विज्ञानाकडे वळावं, असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी काकोडकर यांच्याशी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संवाद साधला. देशाचं भवितव्य घडवण्यात वैज्ञानिकांचा मोठा हातभार असतो, म्हणूनच विज्ञान संशोधनाला चालना देण्यासाठी विज्ञान केंद्र महत्वाची भूमिका बजावतात, असं मत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक सिद्धार्थ विनायक काणे यांनी व्यक्त केलं. नागपूरच्या रामन विज्ञान केंद्रात नवप्रवर्तन केंद्राचं उद्घाटन त्यांनी केलं, त्यावेळी ते बोलत होते. वैज्ञानिक संशोधनासाठी आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा या केंद्रातर्फे देण्यात येणार असून संशोधक वृत्तीच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे प्रयोग इथं करावेत, असं आवाहन या केंद्राचे प्रमुख एन रामदास अय्यर यांनी केलं. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता ज्येष्ठ वैज्ञानिकही मदत करतील, असंही ते म्हणाले. तामिळनाडूमध्ये अण्णाद्रमुकच्या नेत्या व्ही के शशिकला यांना झालेल्या शिक्षेनंतर तिथला राजकीय पेच अद्याप कायम आहे. बेहिशेबी संपत्ती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शशिकला यांना शिक्षा सुनावल्यानंतर शशिकला यांनी तातडीनं त्यांचे विश्वासू सहकारी ई पलानीस्वामी यांची अण्णाद्रमुकच्या विधिमंडळ नेतेपदी निवड केली. तसंच पन्नीरसेल्वम आणि इतर वीस जणांची पक्षातून हकालपट्टी केली. त्यानंतर पलानीस्वामी यांनी काल संध्याकाळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. त्यांनी आपल्यासोबत एकशे चोवीस आमदार असल्याचा दावा करत त्यांची यादी राज्यपालांना सादर केली. काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांनी देखील राज्यपालांची भेट घेतली आणि बहुमताचा दावा केला. दरम्यान चार वर्ष तुरुंगवासाची शिक्षा झालेल्या व्ही के शशिकला यांनी आज माजी मुख्यमंत्री दिवंगत शशी जयललिता यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांचं दर्शन घेतलं. त्या आज बंगळुरूमध्ये पोलिसांसमोर शरण येण्याची शक्यता आहे. प्रकृतीच्या कारणासाठी तुरुंगात जाणं शक्य नसल्याचं सांगत सर्वोच्च न्यायालयाकडून चार आठवड्यांचा दिलासा मिळवण्याचे त्यांनी प्रयत्न केले. मात्र सर्वोच्च न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळून लावत त्यांना ताबडतोब शरण येण्याचे आदेश दिले आहेत.
उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातलं मतदान सुरू झालं आहे. अकरा जिल्ह्यातल्या सदुसष्ट जागांसाठी सकाळी अकरा वाजेपर्यंत चोवीस टक्के मतदान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. निवडणूक आयोगानं मतदानासाठी विशेष व्यवस्था केली असून तेवीस हजार सहाशे शहाण्णव मतदान केंद्र उपलब्ध केली आहेत. दोन कोटी अठ्ठावीस लाखांहून अधिक मतदार सातशे एकवीस उमेदवारांचं भवितव्य निश्चित करणार आहेत. यात ब्याऐंशी महिला उमेदवारांचा समावेश आहे. उत्तराखंडमध्ये विधानसभेच्या सत्तरपैकी एकोणसत्तर जागांसाठी आज मतदान सुरू असून अकरा वाजेपर्यंत चोवीस टक्के मतदान झाल्याची नोंद झाली. एका उमेदवाराच्या मृत्यूमुळे या जागेवर मतदान आज होणार नाही. पंचाहत्तर लाख बारा हजार मतदार एकूण सहाशे सदतीस उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. देशात, राज्यात आणि महापालिकेत चाळीस वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी पक्षांची सत्ता असूनही ते सामान्य जनतेला मूलभूत सेवा देऊ शकले नाहीत. त्यामुळे विकासासाठी सोलापूरकरांनी भाजपला बहुमत द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. निवडणूक प्रचारासाठी काल सोलापुरात जाहीर सभा झाली, त्यात ते बोलत होते. पंतप्रधानांच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी योजनेत सोलापूरचा समावेश झाला असून त्यासाठी केंद्राइतकाच निधी राज्य सरकारही देईल असं ते म्हणाले. महापालिकेतला भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची साथ राज्य सरकार घेणार आहे. तसंच सामान्य नागरिकांना सर्व सेवा पुरवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी विविध पक्षांच्या प्रचारसभा होत आहेत. काल राज्यभरात झालेल्या प्रचारसभांचा हा वृत्तांत.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यात प्रचाराचा वेग वाढला आहे. प्रचार सभांच्या माध्यमातून विविध पक्षांचे दिग्गज नेते जनतेला आपल्याच पक्षाला मतदान करा असं आवाहन करत आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही भाजपा राज्यात पहिल्या क्रमांकावर असेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. अहमदनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी घेतलेल्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. राज्यात आणि केंद्रातलं सरकार विकासासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करत आहे, त्याचे चांगले परिणामही दिसत आहेत. मात्र विरोधक केवळ टीका करून सरकारवर बिनबुडाचे आरोप करत असल्याचं फडणवीस म्हणाले. तर लोकांना भूलथापा देण्यापलीकडे भाजपानं दुसरं काहीही केलं नाही अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. मुंबईत दहिसर इथल्या प्रचारसभेत ते काल बोलत होते. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो म्हणून मुंबईकर आम्हाला निवडून देतात असंही ते म्हणाले. दरम्यान काल विक्रोळीत आदित्य ठाकरे यांची सभा झाली. शिवसेनेनं मुंबई महापालिकेमध्ये केलेली विकास कामं इतर कुठल्याच महापालिकेनं केलेली नाहीत, त्यामुळे जनतेला मुंबईसाठी शिवसेनाच पाहिजे असा विश्वास आदित्य ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केला.
राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षांमध्ये काही मतभेद असले तरी त्यावर आम्ही एकत्र बसून विचार करतो, ते चव्हाट्यावर मांडत नाही अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी शिवसेना आणि भाजपवर केली. पुणे महानगरपालिका निवडणुकीतल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी येरवडा इथं आयोजित प्रचारसभेत ते काल बोलत होते. एम I am पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांचीही काल पुण्यामध्ये भवानी पेठ इथं प्रचारसभा झाली. यावेळी त्यांनी भाजपा, शिवसेना आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. आपली लढाई कोणत्याही एका समाजाविरोधात नाही असंही त्यांनी सांगितलं. देशातली गरिबी आणि रोजगाराचा प्रश्न दूर करण्यात केंद्रातलं सरकार असमर्थ ठरल्याची टीका भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली. ते काल बुलडाण्यात भालेगाव इथल्या प्रचारसभेत बोलत होते. जातीयवादी शक्तींना रोखण्यासाठी बहुजन समाजाच्या मतांचं विभाजन होऊ न देता काँग्रेसनं पाठीशी उभं राहून आपली ताकद दाखवावी असं आवाहन पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी काल बुलडाण्यात केलं. भारतीय जनता पक्ष गुंडांना प्रवेश देत असल्याचा आरोप काँग्रेस आमदार नितेश राणे यांनी केला. नागपूर महापालिका निवडणुकीतल्या काँग्रेस, रिपाई आणि लोकमंच युतीच्या पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या प्रचारार्थ नागपुरातल्या त्रिशरण चौकात आयोजित जाहीर सभेत ते काल बोलत होते. शिवसेना आणि भाजपानं मिळून मुंबईत भ्रष्टाचार केला. रस्त्यांवर सगळीकडे खड्डेच खड्डे असताना पारदर्शक कारभाराच्या काय गोष्टी करता असं सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल मुंबईत एका प्रचारसभेत या पक्षांवर टीका केली.
राज्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या होणार आहे. या टप्प्यात पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकांचा प्रचार काल संपला. दुसऱ्या टप्प्यात एकवीस फेब्रुवारी रोजी अकरा जिल्हा परिषदा आणि एकशे अठरा पंचायत समित्यांसाठी मतदान होणार आहे. मतदानासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली असून मतदान शांततेत व्हावं यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्याची दोन्ही टप्प्यात विभागणी केली असल्यानं या जिल्ह्यात उद्या तसंच एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांची मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला होईल अशी माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त ज स सहारिया यांनी दिली आहे. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातून नव्यानं निवडून आलेल्या चार आमदारांनी काल शपथ घेतली. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांना सदस्यत्वाची शपथ दिली. या आमदारांमध्ये डॉ रणजित पाटील, विक्रम काळे, ना गो गाणार, बाळाराम पाटील या चार आमदारांनी शपथ घेतली. यावेळी विधान परिषदेचे सदस्य हेमंत टकले, सुनील तटकरे, शरद रणपिसे, विधानमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव अनंत कळसे आणि इतर अधिकारी उपस्थित होते.
वर्धा जिल्ह्यात सेलू तालुक्यात हिंगणी इथल्या चेकपोस्टवर नाकाबंदी दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांना एका कारमधून एक कोटीची रक्कम सापडली आणि निवडणुकीच्या धामधुमीत ही रक्कम सापडल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. हिंगणी परिसरात वानरविरा इथून नागपूर वर्धा मार्ग असून इथं नाकाबंदी पॉईंट आहे. या पॉईंटवर पोलिसांनी चारचाकी वाहनांची तपासणी करताना एका कारमध्ये प्लास्टिक पिशवीत त्यांना ही रक्कम सापडली. सापडलेली रक्कम जप्त करण्यात आली असून याबाबत प्राप्तिकर अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली आहे. पुढली कारवाई सुरू झाली आहे. ही रक्कम नागपूर इथून हिंगणी इथं आणली जात होती. तसंच कारमध्ये असलेल्या दोघांची चौकशी केली असता ही रक्कम नागपूरमधल्या एका बँकेतून काढून सर्वज्ञ जिनिंगमध्ये नेली जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अहमदनगरमधल्या जेऊर तालुक्यातल्या पांगरमल इथं एका राजकीय नेत्यानं आयोजित केलेल्या पार्टीत विषारी दारू प्यायल्यानं पाच जणांचा मृत्यू झाला आहे. तसंच दोन जण अत्यवस्थ असून अन्य सात जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख सौरभ त्रिपाठी यांनी दिली आहे. या घटनेप्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसंच जिल्ह्यातल्या पारनेर इथंही राजकीय पक्षानं दिलेल्या पार्टीत विषारी दारू प्यायल्यामुळे एकाचा मृत्यू झाला असून चार जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे. भिवंडीत काल अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या गोळीबारात भिवंडी काँग्रेसचे पालिका सभागृह नेते मनोज म्हात्रे यांचा मृत्यू झाला. हल्लेखोरांनी म्हात्रे यांच्यावर तीन गोळ्या झाडल्यानंतर तीक्ष्ण हत्यारानं वार केल्यानं ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारांपूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. मनोज म्हात्रे यांचे समर्थक उमाशंकर उर्फ मुलायम यादव यांना विरोधकांनी धमकावल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यासाठी म्हात्रे नारपोली पोलीस ठाण्यात गेले होते. पोलीस ठाण्यातून घरी परत आल्यानंतर दबा धरून बसलेल्या सात ते आठ हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. नवी दिल्लीत सुरू झालेल्या I T T F जागतिक खुल्या टेबल टेनिस स्पर्धेत भारताच्या सौम्यजीत घोष आणि सनील शेट्टी यांनी मुख्य फेरीत प्रवेश केला आहे. पात्रता फेरीच्या सामन्यात सौम्यजीतनं सौदी अरेबियाच्या अली अल्खाद्रवीचा अत्यंत चुरशीच्या लढतीत चार तीननं पराभव केला. यापूर्वी त्याने भारताच्याच जीत चंद्राचा चार शून्य असा सहज पराभव केला. सनील शेट्टीनं पहिल्या सामन्यात रोनित भांजा तर दुसऱ्या सामन्यात चेकोस्लोवाकियाच्या खेळाडूचा पराभव करत मुख्य फेरी गाठली आहे. महिला एकेरीत मात्र नुकतंच राष्ट्रीय अजिंक्यपद पटकावणाऱ्या मधुरिका पाटकरची मुख्य फेरीतल्या प्रवेशाची आशा धूसर झाली आहे. तिनं पहिल्या सामन्यात कृत्विका रॉयला चार शून्य असं हरवलं, मात्र दुसऱ्या सामन्यात सुतीर्था मुखर्जीकडून तिला पराभव पत्करावा लागला. हवामान. राज्याच्या संपूर्ण भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
एकाच उड्डाणात एकशे चार उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा इस्रोचा जागतिक विक्रम. राष्ट्रपती, पंतप्रधानांसह सर्व स्तरातून इस्रोच्या शास्त्रज्ञांवर अभिनंदनाचा वर्षाव. तामिळनाडूमध्ये शशिकला आणि पन्नीरसेल्वम या दोन्ही गटांकडून सत्ता स्थापनेचे दावे. पोलिसांना शरण येण्यासाठी शशिकला बेंगळुरुकडे रवाना. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाला सुरुवात. उत्तराखंडमध्येही एकोणसत्तर जागांसाठी आज मतदान. भारतातल्या सर्वात मोठ्या एरोस्पेस शोला बंगळुरू इथं प्रारंभ. अनेक जागतिक कंपन्याही सहभागी. नियोजनबद्ध विकासासाठी भाजपा प्रयत्नशील, विरोधकांचे आरोप बिनबुडाचे, मुख्यमंत्री. लोकांना भूलथापा देण्यापलीकडे भाजपानं दुसरं काहीही केलं नाही, उद्धव ठाकरे यांचा प्रहार. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं मतभेद कधीही चव्हाट्यावर आणले नाहीत, शरद पवार यांची टीका. पंधरा जिल्हा परिषदा आणि एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी उद्या पहिल्या टप्प्यातलं मतदान. वर्धा जिल्ह्यात नाकाबंदी तपासणी दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांनी जप्त केले कारमधून एक कोटी रुपये. आणि अहमदनगर इथं दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये विषारी दारूच्या बळींची संख्या पोहोचली सहावर, चार जण अत्यवस्थ, इतर सात जण रुग्णालयात दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.